नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 29 एप्रिल 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 35 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 6000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 25,300 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 7000 नग. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 600 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 13 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6448 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 79 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,21,950 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 20,600 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 220 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 795 क्विंटल. कमीत कमी दर आले 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1600 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3465 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 21 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5500 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 2750 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1600 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. धन्यवाद.